नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर अशी माहिती बघणार आहोत. बघा, आपल्याला सगळ्यांना वाटतं की आपली सक सकाळ ही प्रसन्न जावी, उत्साहात जावी, जेणेकरून आपला संपूर्ण दिवस हा उत्साहाचा आणि आनंदाचा असेल. अर्थात आपली जर सकाळ चांगली गेली तर आपला संपूर्ण दिवस हा चांगला जात असतो. परंतु बघा, सकाळी उठल्या उठल्या अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण बघायच्या नाहीत. वास्तुशास्त्रानुसार ज्या ज्या गोष्टी आपण सकाळी उठल्याबरोबर बघितल्या तर आपला संपूर्ण दिवस हा खराब जातो किंवा अशुभ जातो. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांना ही सवय असते आणि आपण या गोष्टी कळत ना कळत बघत असतो आणि जेणेकरून त्याचा जो काही परिणाम आहे तो आपल्या संपूर्ण दिवसावर होत असतो, आपल्या कामावर होत असतो आणि आपल्याला कामामध्ये अडथळे येणं किंवा आपला संपूर्ण दिवस खराब जाणं किंवा अशुभ जाणं, काहीतरी वाईट घटना घडणं हे त्यामागचे परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. तर मग अशा त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला सकाळी उठल्याबरोबर बघायच्या नाहीत, तर तेच आपण जाणून घेऊया. तर बघा, त्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट आहे ती म्हणजे की आपल्याला सकाळी उठल्याबरोबर बंद पडलेलं घड्याळ बघायचं नाहीये. आता बघा, आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरामध्ये आपण काय करतो की बंद पडलेली घड्याळं वगैरे हे आपण घरामध्ये साठवून ठेवत असतो किंवा भिंतीला तशीच टांगून ठेवतो, त्याकडे आपण लक्ष देत नाही. पण वास्तुशास्त्रानुसार हे एकदम चुकीची गोष्ट आहे, कारण की जर बंद पडलेलं घड्याळ आपल्या घरामध्ये भिंतीला टांगून असेल किंवा कुठेही ते इतर तुम्ही ठेवलेलं असेल तर त्याचा परिणाम जो आहे तो आपल्या प्रगतीवर होत असतो. आपली प्रगती खुंटत असते जेव्हा आपण बंद पडलेलं घड्याळ आपल्या घरामध्ये ठेवत असतो. लक्षात घ्या, म्हणूनच आपल्या प्रगतीचे मार्ग त्यामुळे बंद होत असतात. म्हणून तुम्हाला बंद पडलेलं घड्याळ आपल्या घरात ठेवायचंच नाहीये. आणि त्याचबरोबर सकाळी उठल्याबरोबर आपली नजर बंद पडलेल्या घड्याळाकडे जाईल अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायचं नाही. आता बघा, कधी कधी असं होतं ना की आपलं जे घड्याळ आहे घरातलं भिंतीवर लावलेलं ते घड्याळ अचानक रात्री बंद पडतं. मग अशा वेळेस तो एक कोइन्सिडन्स असतो आणि जेव्हा अशी घटना घडते तेव्हा त्या दिवशी तुम्ही बघा की आपला संपूर्ण दिवस हा कुठे ना कुठे खराब जातो, काहीतरी वाईट गोष्टी कानावर पडतात किंवा आपल्या आपली कामे त्या दिवशी पूर्ण होत नाही. कारण की वास्तुशास्त्रानुसार बंद पडलेलं घड्याळ हे सकाळी पाहणं हे अशुभ मानलं गेलेलं आहे. म्हणूनच जर तुमच्या घरामध्ये सुद्धा बंद पडलेलं घड्याळ तुम्ही लावलेलं असेल किंवा जर कुठेही तुम्ही ठेवलेलं असेल तरी सुद्धा ते एकदा दुरुस्त करा किंवा ते टाकून द्या, नाहीतर तुम्हाला त्याचे खूप वाईट परिणाम बघायला मिळतील. आणि त्यामुळेच आपल्याला ही जी एक गोष्ट आहे ती आपल्याला सकाळी उठल्याबरोबर बघायची नाहीये. त्यानंतरची दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला सकाळी उठल्याबरोबर आरसा पाहायचा नाही. आता आरसा का बघायचा नाही? आपल्यापैकी बऱ्याच जणांना सवय असते की सकाळी उठल्या उठल्या अगदी आपण बेडवरून उठल्या उठल्या आपल्याला आरसा बघायची सवय असते. बघा, बऱ्याच जणांना सवय असते ही. तर आरसा का बघू नये? आपल्या घरामध्ये किंवा घराच्या बाहेर रात्रीच्या वेळेस खूप जास्त नकारात्मकता साचलेली असते. म्हणूनच आपण सकाळी उठल्यावर शुचिर्भूत झाल्यावर आपण उंबरठा स्वच्छ करत असतो, त्याचं मागचं कारण हेच आहे. आणि आरसा किंवा काच ही अशी गोष्ट आहे ना की जे ज्याच्यामध्ये नकारात्मकता खूप जास्त शोषून घेण्याची ताकद असते.
आणि त्यामुळे जेव्हा आपण सकाळी उठल्यावर आरसा बघतो तेव्हा अर्थात त्या नकारात्मकचा परिणाम आपल्या संपूर्ण शरीरावर होत असतो, आपल्यावर होत असतो आणि त्यामुळे आपला संपूर्ण दिवस हा खराब जातो आणि त्या दिवसामध्ये आपली कुठलीही कामे यशस्वीरित्या पार पडत नाहीत. म्हणूनच वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठल्या उठल्या आरसा बघणं हे सुद्धा अशुभ मानलं गेलेलं आहे. आणि त्याबरोबरच बघा, आपण जेव्हा सकाळी उठल्यावर बेडवरून उठतो आणि डायरेक्ट आरसा जेव्हा बघतो तेव्हा आपला चेहरा अर्थात आपल्या शरीरावर एक आळस असतो आणि तो आळशी चेहरा घेऊन आपण जेव्हा आरसा बघतो तेव्हा संपूर्ण दिवस आपल्याला आळस चढतो, कुठलंही काम आपल्याला करावंसं वाटत नाही. म्हणूनच सकाळी उठल्यावर शुचिर्भूत झाल्याशिवाय आरसा बघायचा नाही. तर ही एक दुसरी गोष्ट आहे जी आपल्याला टाळायची आहे. वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठल्याबरोबर आरसा बघणं हे सुद्धा खूप अशुभ मानलं गेलेलं आहे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे खरकटी भांडी बघणं. सकाळी उठल्याबरोबर खरकटी भांडी बघणं हे सुद्धा एक अशुभ मानलं गेलेलं आहे. त्याचं कारण सांगते बघा, बऱ्याच महिलांना आता रात्रीच्या वेळेस कंटाळा आल्यामुळे बऱ्याच महिलांची सवय असते की रात्री तशीच खरकटी भांडे किचन ओट्यावर किंवा बेसिंगमध्ये ठेवून देणं. पण आपल्याला असं वाटतं की मी सकाळी उठून ती घासेल, पण त्याचा परिणाम आपल्या आर्थिक स्थितीवर होत असतो. वास्तुशास्त्राप्रमाणे जेव्हा आपण खरकटी भांडी तशीच रात्री ठेवतो आणि ती रात्रभर तशीच असतात, जेव्हा आपण सकाळी घासतो किंवा सकाळी उठल्याबरोबर आपण ती खरकटी भांडी जेव्हा बघतो त्यामुळे आपल्याला आर्थिक नुकसान होऊ शकते. आणि म्हणून लक्षात घ्या, प्रत्येक महिलेने कितीही कंटाळा आला तरी रात्रीच्या वेळेस आपल्याला ती खरकटी भांडी जी आहे ती आपल्याला स्वच्छ घासून आपला किचन ओटा जो आहे तो तुम्हाला स्वच्छ करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये महालक्ष्मीसुद्धा अखंड वास करते. आणि दुसरं सायंटिफिक रिझन असं पण आहे त्याचं की त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर सुद्धा होत असतो. जेव्हा ती तशीच खरकटी भांडी आपण रात्रभर ठेवत असतो त्याचा परिणाम कुठेतरी आपल्या आरोग्यावर होत असतो. घरात कोण ना कोणी आजारी पडत असतं त्यामुळे. आणि म्हणूनच या गोष्टी टाळण्यासाठी, आपलं आर्थिक नुकसान थांबवण्यासाठी तुम्हाला खरकटी भांडी रात्री तशीच ठेवायची नाहीत किंवा सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला खरकटी भांडी बघायची नाहीये. तर बघा, ही सुद्धा एक गोष्ट आहे जी वास्तुशास्त्राप्रमाणे खूप चुकीची मानली गेलेली आहे की रात्री खरकटी भांडी तशीच ठेवणं किंवा सकाळी उठल्याबरोबर खर खरकटी भांडी बघणं हे सुद्धा वास्तुशास्त्राप्रमाणे खूप अशुभ मानलं गेलेलं आहे. तर या ज्या काही तीन गोष्टी आहेत त्या तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर बघायच्या आहेत, जेणेकरून बघा यामुळे आपला संपूर्ण दिवस खराब जातोच, आपली कोणतीही कामे पार पडत नाहीत आणि काही ना काही वाईट घटना किंवा काही ना काही अशुभ गोष्टी आपल्या कानावर पडत असतात. आणि या सगळ्या टाळण्यासाठी आपल्याला सगळ्यांना वाटतं की माझा येणारा हा प्रत्येक दिवस हा माझा असावा, म्हणजे मला त्या येणाऱ्या प्रत्येक दिवशी मला काही ना काही चांगल्या गोष्टी करायला मिळावं किंवा चांगल्या गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये घडाव्यात, मला माझ्या कामामध्ये यश मिळावं, माझी प्रगती व्हावी असं तुमच्यापासून माझ्यापासून सगळ्यांना वाटतं. आणि येणारा प्रत्येक दिवस हा माझा चांगलाच जावा हे आपल्या सगळ्यांना वाटत असतं. आणि त्यामुळेच या ज्या काही तीन गोष्टी आहेत त्या आपल्याला सकाळी उठल्याबरोबर बघायच्या नाहीत जेणेकरून आपला संपूर्ण दिवस हा चांगलाच जाईल. आणि अर्थात स्वामींचं उठल्याबरोबर दर्शन घ्या. तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो असणारच आहे. मी तुम्हाला नेहमी सांगते की सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात आधी स्वामींचं दर्शन घ्या. दुरून का होईना पण स्वामींचं दर्शन आपल्याला घ्यायचं आहे. त्यांना दुरूनच मुजरा करायचा आहे आणि त्यांना प्रार्थना करायची की स्वामी, माझा आजचा दिवस हा तुमच्या कृपेने चांगला जाऊ द्या. खरंच सांगते, आपला दिवस चांगला जातो. आपली जी कामे रखडलेली असतात ती मार्गी लागायला लागतात आणि स्वामीसुद्धा आपल्या पाठीशी नेहमीच असतात. आणि बघा, अशा काही गोष्टी असतात ज्याचा आपण वापर वास्तुशास्त्राप्रमाणे जर केला तर अर्थात आपल्या घरामध्ये एक सुख शांती नांदत असते. माता लक्ष्मी आपल्याकडे अखंड वास करत असते. आणि आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मकता असते, ज्या कटकटी होतात सारख्या, कोणाकोणी आजारी पडतं ना, त्यामागचे काही ना काही कारण म्हणजे यासुद्धा गोष्टी असतात ज्या आपण दैनंदिन जीवनामध्ये करत असतो, पण त्या आपल्याकडनं कळत न कळत त्या चुका घडतात आणि त्या आपल्याला समजत नाही की आपल्याकडनं या चुका घडत आहेत. म्हणूनच आज तुमच्यासोबत ही माहिती शेअर केली. आपल्यापैकी बऱ्याच जणांना ह्या सवयी असतील तर या सवयी आपल्याला सोडायच्या आहेत. आणि सकाळी उठल्यावर आपली सकाळ जर चांगली गेली तर अर्थात आपला दिवससुद्धा चांगला जातो आणि काही ना काही आपल्याकडनं चांगले कामे घडत राहतात, एक उत्साह आपल्यामध्ये टिकून राहतो आणि त्यासाठीच आपल्याला या गोष्टी सगळ्या पाळायच्या असतात. तर चला, ही एक खूप छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी माझ्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.